पूर्व वैमनस्यातून बडेपीर दर्ग्याजवळील रोडवरील एकास दगड आणि लोखंडी पंचने मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी खंडोबा राम वाघमारे वय 30 राहणार बडेपीर दर्ग्याजवळ कुपवाड यांनी कुपवाड MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून संकेत साठे आणि पवन खवळे दोघे राहणार लेप्रेसवाडी मिरज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी खंडोबा वाघमारे हा कामावरून घरी जात असताना 27 एप्रिल रोजी रात्री रोजीचे 10 वाजता बडेपीर जवळ आले असता तेथे फिर्यादी यांचे नातेवाईक संशयित आरोपी संकेत साठे आणि पवन खवळे यांनी मागील वर्षी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी खंडोबा वाघमारे याला दगडाने, लोखंडी पंचने आणि लाथाबुक्क्याने मारहाण करून जखमी केले, तर शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन निघून गेले. फिर्यादी यांनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारानंतर कुपवाड MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी संकेत साठे आणि पवन खवळे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे.